गाव पातळीवर जे नकाशावरील रस्ते आहेत, जे नकाशावर नाहीत असे रस्ते, त्याच्यावर झालेली अतिक्रमणं, त्याला आता नंबरिंग देणं, म्हणजे त्याचं रेकॉर्ड व्यवस्थित गाव पातळीवर तयार व्हावं असं शासनाची अपेक्षा आहे. आणि हे सगळं कुठलाही भुर्दंड शेतकऱ्याला किंवा जनतेला बसू नये या दृष्टिकोनातून हा जी आर काढण्यात आलेला आहे. मोजणीचा मोजणीची फीस भरायची गरज नाही, भूमी अभिलेखची फी भरायची गरज नाही. फक्त आपल्याला जी आरचा अभ्यास करून आपले जास्तीत जास्त रस्ते कसे नकाशावरती येतील, त्याला नंबरिंग कसं मिळेल या दृष्टिकोनातून गाव पातळीवरच्या सरपंचांनी, कार्यकर्त्यांनी काम करण्याची गरज आहे. आणि मला खात्री आहे की आपण निश्चितपणानं हे काम अधिकचं लक्ष घालून करता. ही तुमची जबाबदारी आहे, कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. शासन आपल्या परीनं प्रशासकीय पातळीवरती त्यांचं काम चालू आहे, परंतु त्या कामातून काही वगळलं गेलंय का, काही राहिलंय का बाकी, हे पाहण्याची जबाबदारी मात्र तुमची आहे. मला वाटतं की शेवटी हा सगळा आराखडा तयार झाल्यानंतर, नंबरिंग झाल्यानंतर त्याला ग्रामसभेची मान्यता आवश्यक आहे. ग्रामपंचायतची नाही, मा-, माझी मा-, माझी आहे.